तीर्थराज प्रयागराज भूमीवर 13 जानेवारीपासून सुरू झालेल्या महाकुंभ 2025 या दिव्य आणि भव्य धार्मिक आणि सांस्कृतिक मेळाव्याने आता इतिहास रचला आहे. आतापर्यंत 50 कोटीहून अधिक भाविकांनी त्रिवेणी संगमात श्रद्धेने पवित्र असे स्नान करून धार्मिक आणि सांस्कृतिक एकतेचे अनोखे उदाहरण घालून दिले आहे. 50 कोटीहून अधिकची ही संख्या मानवी इतिहासातील कोणत्याही धार्मिक, सांस्कृतिक किंवा सामाजिक कार्यक्रमात आतापर्यंतचा सर्वात मोठा सहभाग ठरला आहे. जगात फक्त भारत आणि चीनची लोकसंख्या इथे येणाऱ्या लोकसंख्येपेक्षा जास्त आहे. यावरून या प्रचंड मेळाव्याचा अंदाज लावता येतो. मुख्यमंत्री आदित्यनाथ सरकारच्या सुनियोजित प्रयत्नांमुळे भारताच्या या प्राचीन परंपरेने आपल्या दिव्यतेने आणि भव्यतेने संपूर्ण जगाला मंत्रमुग्ध केले आहे. US census ब्युरोच्या अहवालानुसार जगातील 200पेक्षा अधिक देशात लोकसंख्येत सर्वाधिक असणारे 10 देश क्रमशः पुढीलप्रमाणे आहेत. भारत 141,93,16,933, चीन 140,71,81,209, अमेरिका 34,20,34,432, इंडोनेशिया 28,35,87,097, पाकिस्तान 25,70,47,044, नायजेरिया 24,27,94,751, ब्राझील 22,13,59,387, बांगलादेश 17,01,83,916, रूस 14,01,34,279, मेक्सिको 13,17,41,347 असे जगातील सर्वाधिक लोकसंख्या असलेले हे देश आहेत. महाकुंभसाठी येणाऱ्या भाविकांची संख्या 50 कोटींच्या पुढे गेली आहे. येथे येणाऱ्या भाविकांपेक्षा फक्त भारत आणि चीनची लोकसंख्या जास्त आहे, तर America, Indonesia, Pakistan, Nigeria, Brazil, Bangladesh, Russia आणि मेक्सिकोची लोकसंख्याही यापेक्षा खूप मागे आहे. महाकुंभ हा आता केवळ सण राहिला नसून तो हिंदू धर्माच्या भव्य स्वरूपाचे प्रतीक बनला आहे, हे यावरून दिसून येते. गंगा, यमुना आणि अदृश्य माता सरस्वती यांच्या पवित्र संगमावर श्रद्धाळू भाविक, साधुसंत, भक्तांच्या स्नानाने शिखर ओलांडले आहे, ज्याची आशा मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांनी महाकुंभाच्या आधी व्यक्त केली होती.
यावेळी आयोजित करण्यात येणारा भव्य आणि दिव्य महाकुंभ कार्यक्रम स्नान करणाऱ्यांच्या संख्येत नवा विक्रम करेल, असे भाकीत मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांनी याआधीच केले होते. सुरुवातीलाच त्यांनी 45 कोटी भाविक येण्याची शक्यता वर्तवली होती. भाविकांची संख्या 55 ते 60 कोटींच्या वर जाऊ शकते, हा त्यांचा अंदाज 11 फेब्रुवारीलाच खरा ठरला आहे. आणि एका महत्त्वाच्या स्नान महोत्सवाला अजून काही दिवस बाकी आहेत. आंघोळीचा हा आकडा 55 ते 60 कोटींच्या वर जाण्याची शक्यता आहे. महाकुंभने हा एक नवा इतिहास अवघ्या जगामध्ये निर्माण केला आहे. Rayat Sarathi वृत्तसेवेसाठी सुनील संगपाळ.